केंद्र सरकारनं संसदेत सादर केलेल्या श्वेतपत्रिकेतील वस्तुस्थिती ही पुराव्यांवर आधारित आहेत असं सांगत श्वेतपत्रिकेतील दावे असत्य असल्याचे विरोधकांचे आरोप केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी फेटाळून लावले. श्वेतपत्रिकेसंदर्भात झालेल्या चर्चेला त्या आज लोकसभेत उत्तर देत होत्या. गेल्या दहा वर्षात अर्थव्यवस्था रुळावर आणण्यासाठी आमच्या सरकारनं समर्पित प्रयत्न केले. अनेक अडथळे दूर करून आम्ही सुधारणांवर भर दिला, त्यामुळे अर्थव्यवस्थेत सकारात्मक बदल दिसून आले असं त्या म्हणाल्या. त्यापूर्वी सकाळच्या सत्रात सीतारामन यांनी वर्ष दोन हजार चौदा पूर्वी नाजूक अवस्थेत असलेल्या भारतीय अर्थव्यवस्थेला मोदी सरकारनं अव्वल पाच अर्थव्यवस्थांमध्ये आणलं असं लोकसभेत सांगितलं. केंद्र सरकारनं लोकसभेत सादर केलेल्या श्वेतपत्रिकेत गेल्या दोन दशकांमधल्या अर्थव्यवस्थेतली तफावत दाखवण्यात आली असून अत्यंत जबाबदारीनं ही श्वेतपत्रिका सादर करण्यात आली. भावी पिढीसाठी ही माहिती महत्त्वपूर्ण ठरेल असं सीतारामन म्हणाल्या. संपुआ सरकार देशाला जागतिक आर्थिक संकटातून वाचवण्याऐवजी निरनिराळे आर्थिक गैरव्यवहार आणि घोटाळे यातच गुंतलं होतं अशी टीका त्यांनी केली. नवी दिल्लीत राष्ट्रकुल खेळांच्या आयोजनात झालेल्या ढिसाळ कारभारामुळे संपूर्ण जगात भारताची बदनामी झाली, तर कोळसा घोटाळ्यामुळे देशाचं सुमारे एक लाख शहाऐंशी हजार कोटी रुपयांचं नुकसान झालं. त्या तुलनेत गेल्या वर्षी भारतानं जी ट्वेंटी परिषदेचं शानदार आयोजन केल्यानं संपूर्ण जगभरात भारताची प्रशंसा होत आहे. तसंच कोविड महामारीनंतरच्या काळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अत्यंत कुशलतेनं देशाला या संकटातून बाहेर काढलं हे सर्वश्रुत आहे असं त्यांनी सांगितलं.
Crisis. It wasn't as serious as COVID. उस समय भारत के इंटरेस्ट को प्रोटेक्ट करने के लिए क्या क्या करना चाहिए वो कुछ नहीं कहा, कुछ नहीं किया, मगर उसके बाद भी स्कैंडल के ऊपर स्कैंडल चलते रहे और उससे उससे देश को देश को ऐसे गंभीर अवस्था में खड़े रख के चले गए. When there was a global financial crisis, and what happened post the COVID shows clearly that if the intent of the government is sincere, if नियत और नियम दोनों सही है तो अच्छा रिजल्ट मिलेगा. जब आपके नियत साफ नहीं है और आपके कार्रवाई भी साफ नहीं है, देश को इतना गंभीर अवस्था में छोड़कर आप चले गए, उसको सही करने में दस साल माननीय मुख्य प्रधानमंत्री जी मोदी जी का उनके डेडिकेशन के वजह से आज देश उभर कर आ रही है, पूरे दुनिया में सम्मान हो रही है.